वाल्मिक कराड शरण आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मला राजकारणात जायचं नाही, कुणाकडे पुरावे असेल तर नक्की द्या. काही लोकांना राजकारण हवं आहे आणि त्यांचे राजकारण त्यांना लखलाभ असो, त्यांनी राजकारण करतच राहावे. आमची भूमिका स्पष्ट आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार असलेला वाल्मिक कराड अखेर बावीस दिवसांनी शरण आलाय. त्याने मंगळवारी पुणे सी आय डी कार्यालयात शरणागती पत्करली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणातील आरोपींना शिक्षा करून संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्याचा आमचा उद्देश आहे. या प्रकरणातील राजकारणावर मला काही बोलायचे नाही, परंतु काही लोकांना केवळ राजकारण करायचे आहे, त्यांचे राजकारण त्यांना लखलाभ असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. कोणीही असो, कार्यवाही होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की संतोष देशमुख प्रकरणातील प्रत्येकावर कडक कारवाई होईल. गुंडांचे राज्य आम्ही चालू देणार नाही. कुठलाही आरोपी असला तरी आम्ही शोधून काढू. जोपर्यंत आरोपी फासावर लटकत नाही तोवर तपास सुरू राहील. या प्रकरणात कुणाचाही दबाव चालणार नाही. पोलीस पुराव्याच्या आधारावर कारवाई करतील. पुरावा असेल तर कोणालाही सोडले जाणार नाही. माझ्यासाठी संतोष देशमुख यांना न्याय देणे हे महत्त्वाचे आहे. संतोष देशमुख यांच्या भावाशी देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला. स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणे हे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, संतोष देशमुख यांच्या बंधूशी माझे फोनवर बोलणे झाले. त्यांना मी सांगितले आहे की तुम्ही काही काळजी करू नका, सर्व आरोपींवर कारवाई होणार आहे. या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही, कुणाचाही दबाव चालणार नाही. पोलीस पुराव्याच्या आधारावर कारवाई करतील. जेथे पुरावा आहे त्याला सोडले जाणार नाही. या प्रकरणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल होणार, ते पोलीस बघतील. पुराव्याच्या आधारे पोलीस निर्णय घेतील असे सी आय डीला स्वायत्तता दिली आहे. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे का? या माध्यमांशी या माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला राजकारणात जायचे नाही. कोणाकडे पुरावे असेल तर द्या. काही लोकांना राजकारण हवे आहे, त्यांचे राजकारण त्यांना लखलाभ असो. त्यांनी राजकारण तर करत राहावेच. आमची भूमिका स्पष्ट आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि तो आम्ही मिळवून देऊ असे फडणवीस यांनी यावेळी बोलताना म्हटले आहे. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, या बातमीसंदर्भात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. वाल्मिक कराड शरण आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया काय होती तेच मी आम्ही या चॅनलवर सांगितले आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.